ग्रामपंचायत शिवडे व HDFC bank शाखा उंब्रज व हिराई गोल्डन सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने हिराई गोल्डन सिटी शिवडे येथे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम शनिवार दिनांक 6 जुलै रोजी दुपारी 12 वाजलेपासून आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी उंब्रज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक API Shri Ravindra Bhore Saheb, HDFC bank manager Shri Gaurav Phadtare साहेब, सरपंच सौ शोभा विजय कदम, उपसरपंच श्री अमोल कुंभार, माननीय सरपंच व ग्रामपंचायत सदस्य सौ ज्योती दीपक भोसले, ग्रामपंचायत शिवडे पोलीस पाटील रामेश्वरी पंडित मॅडम, ग्रामसेविका सौ ज्योती जाधव मॅडम, ग्रामपंचायत सदस्य मंदा घाडगे, ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब कांबळे, माजी सरपंच श्री दीपक भोसले, माजी सरपंच श्री अशोक मदने, ग्रामपंचायत कर्मचारी उदय माळी, श्री संतोष यादव तसेच हिराई गोल्डन सिटीमधील श्री दत्तात्रय काशीद, श्री सावर्डेकर, अमोल निकम, श्री राजन दमदाडे, श्री बसराव करवेकर असे समस्त ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध देशी वाणाच्या जातीची रोपे उदाहरणार्थ वड, पिंपळ, लिंब, जांभूळ, भावा, मगोवणी, बकुळ, बेल, बांबू, चाफा, गुलमोहर अशी सुमारे 250 ते 300 रोपांची लागवड यावेळी करण्यात आली. सर्व रोपांची जोपासना संगोपनाची जबाबदारी ग्रामपंचायतीसोबतच हिराई गोल्डन सिटीमधील नागरिकांनी व ग्रामस्थांनी घेतली आहे आणि ही सर्वात मोठी महत्त्वाची बाब आहे. पाहूया याचा सविस्तर आढावा. आणि विविध वरिष्ठ मंडळी इथं उभी आहेत, जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया.
आज शिवडे ग्रामपंचायत व HDFC bank golden Hirai golden city ग्रामस्थ यांच्या माध्यमातून आज शिवडे गावामध्ये असणाऱ्या सर्व ठिकाणी प्रथमतः हिराई गोल्डन सिटीमध्ये साधारणतः 300 ते 400 झाडे लावण्याचा सर्वजणांनी प्रयत्न केला आहे आणि ते पुढच्या वर्षापर्यंत जेवढी झाडं जागले राहिलेली आहेत तेवढी संपूर्णपणे ऊर्जा अवस्थेत येणार आहेत. त्या माध्यमातून आज सर्वांनी आपण प्रयत्न केला पाहिजे. HDFC bank, ग्रामपंचायत तसेच उंब्रज पोलीस स्टेशनचे रवींद्र भोरे साहेब यांच्या माध्यमातून आज वृक्षारोपण लागवड करण्यात आली असून याचे संगोपन सर्वजणांनी करायचं आहे.
माझं नाव दत्तात्रय काशीद. नमस्कार. हिराई गोल्डन सिटीतला रहिवासी आहे आणि शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून वनराई जोपासणे, वृक्षारोपण या माध्यमातून ग्रामपंचायत शिवडे हिराई गोल्डन सिटीतील रहिवासी आणि HDFC बँकेच्या सहकार्यानं आपण इथं वृक्षारोपण लागवड करत आहोत. देशी वाणाचे विविध रोपे लावलेले आहेत. या सर्वांनी याला सहकार्य दिलेलं आहे आणि आम्ही सर्व ग्रामपंचायतीला आणि सर्वांना आम्ही शब्द देतो की आमची ही झाडं नव्हे तर ही आमची बाळं आहेत आणि आम्ही त्या पद्धतीने आम्ही त्याचं संगोपन करू, कारण आम्हाला ही हिराई गोल्डन सिटी कराड तालुक्यात एक उत्तम दर्जे सोसायटी आम्हाला निर्माण करायची आहे.
नमस्कार, मी सरपंच शोभा विजय कदम, शिवडे ग्रामपंचायत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि CO मॅडमच्या आदेशानुसार 100 देशी वाणाची झाडं लावण्याचा प्रयत्न केला. ह्यासाठी आम्हाला गावातील ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं ही झाडं सगळी लावण्यात आलेली आहेत. तर त्या झाडाचं संगोपन करण्याची जबाबदारी सर्व ग्रामस्थांनी घेतलेली आहे आणि ग्रामपंचायतीने सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही या झाडाचे व्यवस्थित संगोपन करून निरोगी कशी हवा निर्माण होईल आम्ही खूप प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वीसुद्धा करणार आहोत.
नमस्कार, मी रामेश्वरी पंडित, शिवडे पोलीस पाटील. वृक्ष हे आपले मित्र असतात, त्यांच्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो. तर या वाढत्या प्रदूषणात वृक्षांचं महत्त्व किती आहे, तर त्यामुळे हे सर्व जे वृक्ष लावलेले आहेत त्यांचं संगोपन हे शिवड्याचे ग्रामस्थ आहेत ते आम्ही सगळ्यांनी करू आणि इथून पुढेही जिथे जागा मोकळी असेल तिथे सुद्धा वृक्ष लावण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आज काम पूर्ण झालं का? किती झाडे एकूण लावली?
एकूण आता कमीत कमी एक 20-25 झाडं लावून चालू आहे. आता अजून एक 200 झाडं लावायचं आहे अजून.
आपलं बाळ घरी येण्यापूर्वी प्रत्येक तयारी होत असते, त्याचप्रमाणे इथं सुद्धा म्हणजे वृक्षरूपी बाळाचं इथं संगोपन होत आहे.
जांभूळ.
काय वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय, आनंद वाटतोय.
वृक्षारोपण केलं, काय वाटतं?
नमस्कार, आपण आहे अश्विनी बसवराज करगेनवर, हिराई गोल्डन सिटी रहिवासी. छान वाटले आज झाडं लावून.
पण झाडांची काळजी तेवढ्याच काळजीने घेणार का?
काळजी घेणार की आपण आपल्या मुलांसारखं काळजी घेतलंच पाहिजे, गरजेचंच आहे आपल्याला. कारण की हिराई गोल्डन सिटी म्हणजे कराड तालुक्यातलं एक सुंदर सिटी म्हणून बनवायचं आहे.
नमस्ते, मी ज्योती जाधव, ग्रामसेवक, ग्रामपंचायत शिवडे. वर्षीची उन्हाची दाहकता आपण सर्वांनीच पाहिले. त्या अनुषंगाने आम्हाला जिल्हा परिषदने पण सर्वच ग्रामपंचायतींना सूचित केलेलं होतं की आपण यावर्षी इतर झाडं न लावता देशी वाणाची, ज्यांच्यामुळे आपल्याला हवे वातावरण शुद्ध व्हायला मदत होईल, जास्तीत जास्त ऑक्सिजनची निर्मिती होईल, अशीच झाडं लावायची होती. त्यासाठी आम्ही मासिक सभेमध्ये ठरवून एक ग्रामपंचायतीने निर्णय घेतला होता की आपण 100 देशी वाणाची झाडं लावणार आहोत, त्याचबरोबर सुशोभीकरणाची आणि इतरही झाडं लावणार आहोत. त्याचा निर्णय घेऊन आम्ही त्यानंतर सर्व रोपं आणलीत आणि HDFC bank यांचं सहकार्य आणि इथल्या ग्रामस्थांचं सहकार्य ह्याच्यातून आम्ही आज तरी 200 रोपांची लागवड केलेली आहे. ही झाडं जगावी त्यासाठी आम्ही आता इथं पुढे ह्याला ड्रीपची सिस्टीमसुद्धा करून घेणार आहोत आणि तसंच ह्याच्यासाठी आम्हाला HDFC बँकेकडून ट्री गार्डसुद्धा मिळत आहेत आणि शिवकृपा नागरी संस्था यांच्याकडून देखील आम्हाला ह्या झाडांसाठी जे काही आवश्यक साहित्य लागणार आहे त्यांनी देण्याचं औदार्य दाखवलेलं आहे.
ही रोपे किंवा झाडे झाली कुठून, उपलब्ध कुठून केली?
ही झाडं आम्ही पुष्कर नर्सरी कराड यांच्याकडून घेतली. त्यांनी देखील आम्हाला चांगल्या शासकीय दरामध्ये चांगल्या प्रतीची झाडं दिलेली आहेत, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला वृक्षारोपणासाठी सहकार्य केलेलं आहे, हातभार लावला आहे, त्यांचे सर्वांचेही ग्रामपंचायतीच्या वतीने धन्यवाद. तसेच ज्या ग्रामस्थांनी आज दिवसभर म्हणजे हे 2 दिवस कार्यक्रम चालला आहे आमचा, काल आम्ही खड्डे मारून घेतले, त्याच्या आधी मार्किंग करून घेतलं आहे आणि ग्रामस्थांचाच उत्साह खूप चांगला आहे. याबद्दल म्हणजे मलाही अपेक्षा नव्हती की इतक्या उत्स्फूर्तपणे ग्रामस्थ सहकार्य करतील ह्या मोहिमेसाठी, तरी पण ग्रामस्थांनी खूप उत्स्फूर्तपणे याच्यासाठी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल ग्रामपंचायती वतीने सर्व ग्रामस्थांचेही आभार आणि त्यांचाच निश्चय आहे की ही झाडं आपण जगवणार आहोत.
पृथ्वीचं संतुलन, पर्यावरणाचं संतुलन राखण्याचा एक सुंदर असा प्रयत्न या शिवडे गावाने केलेला आहे. शिवडे ग्रामपंचायतीचे ग्रामस्थ सदस्य, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवकांनी आत्ता नुकतीच उमरज पोलीस स्टेशन रवींद्र भोरे साहेबांनी त्यांनी सुद्धा भेट दिलेली आहे आणि नुकताच हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. अगोदर इथं वृक्षारोपण झालेलं आहे आणि याचं लाईव्ह चित्रण आपण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. सतर्क इंडिया न्यूजसाठी संतोषी जगदाळे.